आज आपण मच्छी फ्राय पाहणार आहोत, तेही पापलेटचं अगदी 5 मिनिटात बनणारं तवा मसाला फ्राय पाहणार आहोत. चला तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलंय ते पाहूयात. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पापलेट फ्रायसाठी आपण 1-2 पापलेट घेतलेले आहेत. मी कट मारून घेतलेत, पोटातली सगळी घाण काढून घेतली, साफ करून घेतलेलं आहे आणि इथे पोटावर छान असे कट मारून घेतलेले आहेत, बघू शकता, जेणेकरून आपलं मीठ आणि सगळा जो मसाला असेल तो आतल्या मांसापर्यंत व्यवस्थित शिरेल. इथे मी लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे आणि कोकम आगळ घेतलेला आहे. स्वादानुसार मीठ घेणार आहोत. माझा घरातला हा आगरी कोळी मसाला आहे आणि हळद, थोडा गरम मसाला घेणार आहोत. सर्वप्रथम आपण पापलेटला मीठ लावून घेऊया. व्यवस्थित मीठ चोळून घ्यायचं आहे. या ज्या गॅपा तयार केलेल्या आहेत त्यातही व्यवस्थित चांगलं मीठ गेलं पाहिजे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ घ्या. आपण पोटाचा जो कट मारलाय भाग त्यातही थोडं मीठ चोळून घ्या. इथे आपण कोकम आगळ घेतलेला आहे, थोडं कोकम आगळ टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे कोकम आगळ नसेल तर तुम्ही लिंबू पाणीही घेऊ शकता, लिंबू पिळून घेऊ शकता. आता मीठ आणि कोकम आगळ आपण लावून ठेवलेलं आहे, 2 मिनिटांसाठी असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथे हिरवी चटणीची तयारी करूया, म्हणजे लसूण अद्रकची पेस्ट करून घेऊयात. इथे आपण आज मिक्सरला नाही लावणार आहोत, खलबत्त्यातच आपण पेस्ट करून घेतोय. आपण मिक्सरला नाही वाटून घेतो ही चटणी, खलबत्त्यातच अशी रफ आपल्याला वाटून घ्यायची आहे. इथे आपली चटणी वाटून झालेली आहे, बघू शकता. ह्या चटणीतच आपण हळद टाकून घेणार आहोत. माझा घरातला आगरी कोळी मसाला आहे तो घालून घेतोय. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या चटणीमध्ये मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. थोडी तेलाची धार सोडायची आहे. व्यवस्थित पुन्हा मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत.
अगदी साधी रेसिपी आहे, अगदी 5च मिनिटात बनणारी, तुम्ही नक्की ट्राय करा. आता हा मसाला आपण पापलेटला लावून घेणार आहोत. मसाला आपला तयार आहे. आपण पापलेटला ह्या ज्या कट मारलेल्या आहेत त्यात व्यवस्थित हा मसाला घालून घ्यायचा आहे. हे ज्या कट मारलेले आहेत त्यात मी व्यवस्थित मसाला भरून घेतलेला आहे. हा सगळा उरलेला मसाला आपण पापलेटला लावून घेतोय. तुमच्याजवळ वेळ असेल किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 10 मिनिटं हे मॅरिनेट केलेलं पापलेट असंच ठेवून द्या आणि नंतर फ्राय करा. त्याने काय होईल की चव अजून वाढेल आणि सगळे मसाले पापलेटच्या आतमध्ये व्यवस्थित शिरतील, त्याच्याने अजून चव वाढेल. तव्यात आपण तेल घालून घेऊयात. याचा फ्लेम मी इथे बारीकच ठेवलेला आहे. आता हा मसाला लावलेला जे पापलेट आहे तो आपण लगेचच तव्यात सोडून घेतोय. माझ्या कोळी संस्कृतीच्या अशाच प्रकारच्या अगदी साध्या सोप्या कमी स्पाइस मधल्या आणि झटपट बनणाऱ्या रेसिपीज जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. 2 मिनिटांनंतर आपण हा पापलेट पलटी करून घेतोय. अलगद पलटी करायचा आहे. त्याचा फ्लेम शेवटपर्यंत बारीकच ठेवायचा आहे, जेणेकरून दोन्ही साइडून व्यवस्थित पापलेट शिजून निघेल. आपण पुन्हा एकदा पापलेटला पलटी मारून घेऊया. त्याचा फ्लेम आपण बारीकच ठेवलेला आहे. दोन्ही साइडून अल्टी पलटी मारून झालेली आहे आपली आणि चांगले मसालेही व्यवस्थित शिजलेले आहे, पापलेटही व्यवस्थित शिजलाय. पापलेट शिजायला जास्त वेळ नाही लागत, अगदी 5च मिनिटात तो फ्राय होतो. चांगलं मांस त्याचं जे आतपर्यंत चांगलं मांस त्याचं शिजून निघतं. आता आपण लगेच प्लेटिंगची तयारी करूयात. त्याचा फ्लेम मी इथे बंद करून घेते. इथे आपलं पापलेट तवा मसाला अगदी झटपट असं तयार झालेला आहे. आता आपण लगेचच प्लेटिंग करून घेतोय.
माझ्या अशाच कोळी संस्कृतीच्या साध्या सोप्या रेसिपी जर तुम्हाला बघायला आणि बनवायला आवडत असतील तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.